अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील पंचगंगा सहकारी पाणी पुरवठा संस्थेच्या नूतन चेअरमॅनपदी ज्येष्ठ संचालक प्रकाश गणपती कोंदाडे यांची तर व्हाईस चेअरमॅनपदी नंदकुमार ज्ञानू कुटवाडे यांची निवड करण्यात आली. या संस्थेवर माजी आमदार महादेवराव महाडिक गटाची एक हाती सत्ता आहे. या नूतन पदाधिकारी निवडीसाठी आमदार अमल महाडिक, राजाराम कारखान्याचे संचालक दिलीप पाटील, पेठ वडगाव बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. या निवडीप्रसंगी राजेश पाटील, उदय पाटील, संजय पाटील, कृष्णात करपे, योगेश खवरे, विष्णू करपे, मंगल पाटील, नामदेव गावडे, विष्णू चौगुले यांच्यासह संचालक, सभासद व पदाधिकारी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.